जोडी लाईन आहे. आता आमचे सर्व जुने पण सगळे बाबू शेठ मिसरवाडीकर यांचं सुद्धा नुकताच या मैदानामध्ये आगमन झालेलं आहे. त्याबद्दल आलेल्या जोडी मालकांचं सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे. आता आमच्या हरात खेळेकर मामूचं सुद्धा या मैदानामध्ये सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे. हे बघा, पलटीवरली एकही जोडी सोडल्या जाणार नाहीये. ज्याची छकडी नंबरला असेल तीच छकडी नंबरला येणार आहे. आता आलेली जोडी सहा सेकंद अडतीस पॉईंट. चांगली जोडी झालेली जोडी अवेश मुलतानी, समीर धुरकेरी पिरबावडा यांचा तेजा आणि सोपान ढाकणे कंधारेकरांचा अर्जुन आलेला. सहा सेकंद अडोतीस पॉईंट.